हा, बांधतो म्हणले ते आधी.
हा, घे घे.
ती बांधणार.
अगो बाई, हा तीच बांधते थांब हा.
ती
बांधा बांधा दादाला.
दादाला बांधते, दादाला.
हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. मी तयार झाले, आता राजश्री तयार होते, अजून आरव तयार व्हायचा आहे. राजनंदिनी झोपले म्हणून आम्ही थांबलोय. आता वाजलेले आहेत 2:30. 6 वाजता आम्हाला निघायचं आहे इथून. आज खास पोळीचं जेवण आहे घरी. मम्मी, आजी, राजश्रीने वगैरे तयार केले. आणि आज पावसाचं सुद्धा वातावरण आहे, त्यामुळे आम्हाला पण टेन्शन आहे की प्रवासात आता पाऊस भेटतो की काय म्हणून. हां, चला. मावशीनी, मम्मी, मावशी आणि मामा येणार आहे ना? मावशी आणि मामा नंतर येतील. आता हे जेवतात, मी तर जेवून झालं माझं, कारण या लोकांनी सकाळी भाकरी खाल्ली होती, मी खाल्ली नव्हती म्हणून मी आधी जेवून घेतलं. आता हे लोक जेवून घेतात. जेवण झाल्यानंतर मग रक्षाबंधन सेलिब्रेट करू.
पप्पा आहेत बघ इथे, पप्पांना बोलव, पप्पांना बोलव. या म्हणा, या इकडे या.
चला.
मास 28 ऑगस्टला थिएटरमध्ये रिलीज होणार आहे परत.
जाणार तू?
तुफान उठेगा.
चला बसा. ह्याचा आवडता पिक्चर लावलं की नाही कुठलं, कधी बी लागू देत, येऊन बसणार टीव्हीचा रिमोट ह्याच्या हातात. तो मास म्हणे.
येस. काहीतरी गाणं बिणं म्हण की. का मराठी नाही होय? हा? मराठी गाणं नाही?
आम्हाला निघायचं बरोबर 6 वाजता. अजून मावशीची मुलं यायची आहेत रक्षाबंधनसाठी. पहिला विमला वाळून घेऊयात म्हटलं. चलो.
ते शर्ट काय हे झाले मागणं.
काय चिटकाले?
हेच घालून गेलेस ना बर्थडेच्या दिवशी?
येस.
गुलाल बिलाल सगळं गेलं. काय केलं? ड्रायक्लीन झाली ना?
ते पासा गुलाल आहे तो.
मग?
आणि व्यवस्थित थोडा वाकडे तिकडे बघ. थोडं वाकडे तिकडे पडत.
जीजूंना घेऊ काय तर.
वाकडे तिकडे.
बरोबर विचारून बघ, विचारून.
बिचारा.
मम्मी बघा.
अजून जरा इकडे या तुझं.
बिचारा.
मला ते याच्यावरून समजलं.
बघ.
हळद नाही लावायची ना?
लाव की चालते. चालते नाही बाई.
लग्नात लावूया काय? लग्नात लावूया सर काय?
नाही ग, चालते ला.
लग्नात लावूया सांग सर.
लग्नाचा मुहूर्त लवकर येऊ देत आधीचा.
तांदूळ कुठे आहेत?
राखी.
आर्याला बोलवा, आर्याला बोलवा.
अरे अर्धला बी बांधाय खाऊ.
तू बांध की.
ही कुठली राखी आहे?
मामाला येऊ दे आता.
विनायक नावाची.
येणार संध्याकाळी.
लग्न झाल्यापासून भाऊबीजेला तर यायला कधी जमलंच नाही, कारण इकडे मुंबईमध्येच सेलिब्रेट होतो दिवाळीचा सण. त्यामुळे दिवाळी पूर्ण झाल्यानंतरच माहेरी जाता येतं. रक्षाबंधनाच्या वेळेलाही तसंच. माझ्या दोन्ही प्रेग्नन्सीच्या वेळेस मला वाटतं रक्षाबंधन आणि भाऊबीज मला गावी विनूसोबत सेलिब्रेट करायला मिळाली होती. त्यानंतर राजश्रीच्या जन्माच्या वेळी एकदा मी गेले, त्यानंतर ह्या वर्षी म्हटलं वेळात वेळ काढून आपण जाऊ रक्षाबंधनाला. भाऊबीजेला तर जाता येणारच नाही. कोल्हापूरमध्ये राहिले असते किंवा जवळपास कुठेतरी राहिले असते तर दिवसादिवशी जाऊन येता आलं असतं. असे सणवार जे ते सेलिब्रेट करावेसे वाटतात ना, तेव्हा आपली नाती सोबत असावी अशी वाटतात नेहमीच. सचिनचं ह्या वर्षीचं पहिलं रक्षाबंधन असं आहे की ताईंनी राख्या पाठवून दिलेल्या आहेत. त्यांनाही सांगितलं होतं आम्ही असं असं, मग त्या बोलल्या की धावपळ करून यायची काही गरज नाही आहे, कारण ते मला सोडून म्हणजे आरवला सोडून ते लगेच येणार होते, पण एक दिवसाचा प्रवास झाला असता त्यांचा. त्यामुळे मग ताईंनी राख्या बांधून पाठवून दिल्या होत्या, तर त्याच आम्ही इथे बांधणार होतो. नंतर राजश्री बांधतो म्हणाली. तर मला ह्यावेळी रक्षाबंधन सेलिब्रेट करायला मिळालं गावी.
1 2 3 start.
दाजी.
अरे नको बाय, पडून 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 पडून.
आयुष्यमान भव, यशस्वी भव.
बहिणीने गोंदे बी दिली नाही सोबत.
ते पाठ भरत असलं की रडणं नाही.
बाय आता राखी बांधणार दादाला.
असे घे, असे असे घ्यायचे दादाला लावायचे.
अरे वा, टिक्का.
घ्यायच्या. वा, इकडे बघा, अरे माझ्याकडे बघा.
असली.
आता असे घ्यायच्या.
मम्मी जरा जा तिथे मम्मी.
इथं असे धरा धरा.
हा, बांधतो म्हणले ते आधी.
हा, घे घे.
ती बांधणार.
ते बघ.
अगं बाई, हा तीच बांधते ना मग.
तीच उचलली.
बांधा बांधा दादाला.
दादाला बांधते, दादाला इथं धर, असं धर, असं धरा.
तीच कशी उचलली बघ.
वा, फोटो काढा. बोलायला लागलं.
धरलेली राखीस. अगं बाई.
पिल्लू सोड सोड आता बास.
तिला पाहिजे.
दे आता ते.
ही ही घे, ही घे.
हा, ती पण बांध, ती पण बरोबर.
हा धरा, हे बांधा, हे बांधा. हा, इथे इथं इथं असं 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 धर. इथे हाताला धरायचं.
राखी दाखवून की राजी भारी गेलीस आहे की काय?
मी नव्हे ते करून दिलेली आहे. असं
काढून बघू ते.
निघत नाही ते आता.
हे घे, हे घे, हे घे.
हा, हे घे.
ड्रेस कुठे आहे आरोचा दीदीचा?
आता ह्याच्यावर आहे बघ, गादीवर. पिशवी दे खाकी पिशवी.
हे घे. हे घे तिला, दे दे गिफ्ट दे तिला, दे तिला गिफ्ट.
आमच्या खायला देऊया. मी स्वतःच खाते का काय की. हा, तर दादाला खायला दे, दादाला खायला दे. हा, दे दादाला खायला.
हे दे म्हणते.
तिला दे रे जरासं तोंडात घाला रे, जरासं जरासंच घाल तोंडात.
सगळं पाहिजे.
हा, आता गिफ्ट.
गिफ्ट दे.
ये.
दोन्ही हाताने व्यवस्थित द्यायचा आरू असं.
हा, फोटो काढा, फोटो काढा आमचे. इकडे काढा. या दोघांचे फोटो काढायचे तर.
ते ड्रेस घालून घेऊन ये तिला आतनं. इकडे बघ, इकडे बघ. ए कोको मेलन.
त्याचं नाक बघ की कसलं खतरनाक आहे.
काय दादा का नाही ते दादा.
पाहिजे.
रक्षाबंधनचं तरी आवरलं, पण मावशीची मुलं यायची वाट बघत होतो. आता मावशी आणि मावशीची दोन्ही मुलं आलं तोपर्यंत आम्ही आवरून घेतलं, कारण आम्हाला निघायचं आहे लवकर. 6 वाजता निघालं तर 9 वाजेपर्यंत जाऊन पोहोचणार. 10:30 वाजता बस आहे. राजेश्रीला आधी घरी सोडायचं, त्यामुळे तिचीही सगळी बांधाबांध झालेली आहे. आणि मूड तर होत नाही आहे, कारण उद्याचा दिवस मिळाला असतं तर बरं झालं असतं, सुट्टी म्हणजे. पण नाही आहे सुट्टी. आरोच्या स्कूलला आज होती सुट्टी, पण उद्या नाही आहे. आणि सचिनचं पण ऑफिस आहे, त्यामुळे निघावं तर लागणार आहे. ज्येष्ठा.
ओहो.
ज्येष्ठाच ठेवायचं नाही माझं नाव.
ज्येष्ठ मग.
खेळले सोड.
कसं वरती ओढू की टिकालो?
वाटच पाहिजे की रक्षाबंधन झाले ना.
जेवढा वरपर्यंत जातो तेवढा बरं असं म्हणतो.
ओ भाई साहब.
आधी केस जरा मागे घे की.
माझ्या बी ऍडजस्टमेंट आहेत.
हा बा, आता कसं भूमिपूजन झालं वाटायला.
एवढी केस हॉटेल.
अगं विकेट कोण आलोय?
कट करून बी एवढी राहिल्यात.
तर
बाजूला बस कट राहिलाय.
वर होतं ती.
भयानक चांगला बरोबर आहे की केसांना. हे यार.
हात काढ, हात मागे.
ते बांधल्यावर सुट्टच नव्हे.
तीन गाठी मारायच्या असतात मला सचिनने सांगितलं.
असं असतं का ते?
अशी वाचत होतं ते, तेवढं ते इंटरनेट गेलं माझं. नाही तर सांगितलं असतं.
साता जन्माच्या गाठी.
अरे त्या लग्नात रे सात गाठी मारत होते.
ती अंगठी घ्यायची असते परत.
हा, द्यायची नाही. हा?
ती अंगठी घ्यायची असते रे. झाले लगेच.
ही एक राखी कोणाची?
ए, ते लाडू घेणे.
लई महाग जाईल राखी.
ही एक राखी
रक्षाबंधन लई महाग जाईल.
बांधायची
आहे ती.
कुणाला?
मामाला बांधणार आहे आई.
कुठल्या?
शेतातले बाबा.
हा.
त्यांना बांधणार.
कधी येणार आहेत?
ते भारी दिलंय रे हातावर.
कधी येणार आहेत पण?
त्याला जरा हे करताना, एडिट करताना व्यवस्थित कर.
काय झालंय?
नाही, काय झालं नाही.
चालूच नाही आहे व्हिडिओ.
तिच्या वेळेला चालू होतं.
में तू.
नशीब बघितलं.
मला
परत पाय पडतो.
ठेवतो बॅगेत घालतोय मग तुझा.
यशस्वी यादव.
हॅकिंग करली.
लई मोठी कशानं अंगानं काय? हा? लई मोठी अंगानं होणार नाही. तिला वाटतं लई वेळ थांबलो तर राहीन बिन कॅन्सल बिन्सल करशील.
रोना नाही, रोना नाही.
Bye bye.
काय?
चलो चलो.
त्याचे धंदे काढायला बांधायचे होते ते बाळाचं जरा.
जरा जोरात मार.
पर्समध्ये वरच्यावर आहे बघ.
पकडा जरा, शूट करत. Bye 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 bye.
मामा मामा.
हे मामा आहे बघ.
मामा मामा मामा, ते बघ, ते बघ.
हे बघ इकडे मामाला बाय हे बघ इकडे बघ.
हे घे का?
बाय बाय कर मामाला. बाय कर. बाय करा.
चला, बाय बाय बाय.
चला.
शांती.
अरे गावले गावले सगळे. ठीक आहे.
ठेवा ती ऊस सर्व उभे ठेवा. आमच्या ह्या नात्यामध्ये आम्हाला म्हटलं तर भाऊ जास्त आहेत. मावस बहीण म्हटलं तर एकच आहे, मोठी दिदी, ती पण कोल्हापूरमध्ये असते, नाही तर जास्त करून भाऊच आहेत. रक्षाबंधन आणि भाऊबीज हे सण नेहमी अनुभवायला मिळत अशी माझी इच्छा आहे भावांसोबत. त्यानंतर आम्ही निघालो. रम्य संध्याकाळ होतीच, कारण संध्याकाळच्या वेळी निघालो आणि हे वातावरण इतकं बघता गावची ओढ मला नेहमी लागलेलीच असते, कारण गावाकडेच मी वाढलेली आहे. शहरसुद्धा छान वाटतं मुंबईत राहता, आता मन रुळलं आहे मुंबईमध्ये, पण तरीसुद्धा शांत वाटतं गावी गेल्यानंतर, म्हणजे आपण कसं मन थोडंसं शांत व्हावं, स्ट्रेस फ्री व्हावं, पण हिल स्टेशनला जातो तसं मला गावी जायला आवडतं. कारण माझ्या माहेरी वातावरण आणि सासरीसुद्धा वातावरण, म्हणजे सासरकडचं गावाकडचं जे घर आहे ते सुद्धा इतकं छान आहे ना, म्हणजे पूर्ण जंगलामध्ये वसलेलं, आजूबाजूनं झाडी, खूप छान वाटतं. त्यामुळे नेहमी तुम्ही म्हणता ना काय धनश्री सारखी माहेरी जातेस, तर ह्याच कारणांसाठी मी जाते. चला परत भेटते.